हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळचं टायमिंग होतं, 6:45 वाजलेल्या होत्या आणि तुमचे दादा दोन्ही मुलांना घेऊन चाललेले होते स्कूलमध्ये. 26 जानेवारी असल्यामुळं कसं आहे की रिक्षावाले मामा जे असतात ते येत नाहीत, त्या दिवशी आपली मुलं आपल्याला नेऊन सोडावी लागतात आणि लगेच 2 तासामध्ये आणि रिटर्न जावं लागतं आणायला वगैरे. सकाळ सकाळचं टायमिंग होतं, तर निघालेले आहेत. त्याच्यानंतर माझं जे काही रुटीन होतं ते सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये ना स्वयंपाकामध्ये आज बनवत आहे आंब्याची चटणी. जो आपला हिरवा आंबा असतो त्याची खूप छान आंब्याची चटणी जी असते ते तयार होते. चिरून घेतलेलं आहे सुरुवातीला सालं काढून आलं, लसूण, हिरवी मिरची टाकायची. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, कोथिंबीरसुद्धा टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं आणि याच्यामध्ये थोडंसं आपलं लाल तिखट जे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गोडी साखर जी आहे आपली साखर थोडीशी घालायची. खट्टा मिठा जी टेस्ट असते ना ती येते. 2-3 तासात मुलं दोघं पण रिटर्न आली. आल्यानंतर रेग्युलर मी सकाळी जेवायला घालत होते ते चिवून जेवायला नेऊन घातलं का तर लवकर आलेली होती. पण ना त्याने आज जेवण खाल्लं ना, जेवणाकडे बघितलं ना, जाग्यावरून उठला ना, काहीच इंटरेस्ट दाखवलं नाही. आम्ही थोडंसं घाबरलो. रोज जेवणासाठी जेवणाचं आमच्या हातात बघितले की उड्या घेणारा शेरू आज खाल्ला नाही, पिल्ला नाही, त्यामुळे आम्हाला थोडंसं टेन्शन आलं आणि एका जागेलाच बसून राहिलेला होता. थोडंसं टेन्शन आलं म्हणून चिवून आपलं नजर काढायला सुरुवात केलेली होती. चटणीनं पण काढली, मिठानं पण काढली, पण त्याचं काय झालं तर सांगते मी. आता आम्ही अंदाज लावतोय, आम्ही अंदाजानुसार सांगत आहे. आदल्या दिवशी ना शेरूनं आगाऊपणा केलेला होता, त्यामुळे चिवून एक 2-3 फटके आपले नॉर्मली दिले होते. कदाचित त्याचा राग असावा शेरूला. योगबाई म्हणजे काय झालंय बाबूला आज? शांत शांत ग बाई. इकडं
अगं मी खरं ग पाहिजे म्हणजे मी त्याच्यावरून बसलो नाही, माझ्या खेळतो करतोय. काय व्हायला काय
त्याला जरा नॉनव्हेज घालूया.
काय झालं बाबा? काय झालं?
बाहेर नका, बाहेर.
तू शांत काय?
काय खाणं पिणं. मी असं का म्हणत आहे, कारण पुढचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण स्किप न करता बघा, टोटली तुम्हाला कळेल त्याच्या भावना काय होतं काय ते. या अंदाजावर आम्ही म्हणत आहोत. शेवटी डॉक्टरांना कॉल करण्यात आले, त्यांनी सांगितले की तो काय खात नाही आहे तर आम्हाला व्हिडिओ पाठवा. त्याच्या हरकती ज्या होत्या ते व्हिडिओ पाठवले, तेव्हा त्यांनी सांगितले की त्याला ना नॉनव्हेज जे आहे ते खायला घाला. आता त्याला नॉनव्हेज खायला घेऊन गेलेले आहेत. उतर की या.
चिकन चावला सुद्धा नाही.
हा खाल्लं का मग?
गप्पा गप्पा.
या आगाव झाला म्हणायचं. कसलं शिजलेलं का अन्न? तेलकट लय नव्हतं ना?
अगं पण नाही, दुसरा दुसरा काय असणार.
कशाचा?
फिंडर पिऊन खाल्लेला आहे. गपरे.
मला सांगा, चिकन जे आहे टाकोस तर काय दमन नसेल हा, म्हणजे त्याला बहुतेक नॉनव्हेज खायची इच्छा झाली ती काय?
तुला पोट बिघडले.
मग चिकनला कसं बिघडलं नाही त्याचं पोट?
नॉनव्हेजला कोण सोडते सांग?
माणूस सोडत नाही, ते जनावर आहे.
ठीक आहे ही. हे बघा.
काय लिहिला?
ते रडायला.
काय झालं?
ते खाल्लं नाही म्हणून सकाळपासून रडतंय. का मारलं ग त्याला रात्री तू?
त्याचा आज मूड ऑफ आहे शर्याचा. सकाळ खाल्लं.
Thank you the.
Thank you दे.
चुमन.
त्याचं काहीतरी
बिनसले. शेरून नखरं केलं त्याला. आज चपाती दूध वगैरे काय नको होतं त्याला. स्पेशल चिकन खा जे टाकून आणलं, खाऊन आला. मला आज वांग्याची छान भाजी, तुम्ही म्हणला आंब्याची चटणी पाहिजे, आंब्याची चटणी केली. हा, बाजरीची भाकरी आवडते म्हणून बाजरीची भाकरी बनवली. तू तुमचे नखरे आहेत, तुम्हाला आज हे नको होतं खायला. अरे बनवू काय मग मी जेवायला?
माणसातनी भूक नसेल तर काय करावं बस.
बोला.
कुचून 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 खायला घाल. बायको अशी आहे म्हटलं.
हा.
काय आता एखाद्याला भूक जर नसेल, दिवसभर काम केलं तर माणसाला भूक लागेल.
हा. हा.
आज सुट्टी आहे त्यामुळे काय काम
मग तुमच्या आवडीचाच मेनू बनवलाय ना?
काय तर भूक नसेल तर त्याला कुचून कुचून घातलं जातं.
हा.
ते म्हणतात ना खा खा, तसा प्रकार आहे.
नाही नाही, मला कळे ना आज सगळीच नखरी का करतात? आज पोरं सोडली तर नखरं कोणी केलं? पोराने जे आहे ते खाल्लं काय? आज शेरून पण लय नाटकं केली सकाळपासून, काय ढोंगण सोंग केली. घे ग.
काय? हो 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 घे.
गो बघ, आर्यने बोलवल्यानंतर उठला. अय. अरे बघ तर. ओय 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 गो, काय भाव खायला काय झाले? अरे ओई शपथ, पप्पा लय हाणणार मी याला. हो ग, हो ग, किती भाव खायलास रे? ओई गो.
बघ बाई. दीदी, दीदी.
दे.
ऐ ऐ ऐ ओगा कान टवकारून ऐकतोय खरं बघत नाही. ऐको ऐ ऐ अरे भाऊ ए थांब रे.
बरे धर, चल. ये इकडं.
अरे ऐ अरे य ग बाय माझी, य ग आई, य ग य ग. काय झालं? रुसली माझ्यावर, रुसली माझ्यावर. अगं पिलू काय झालं ग? काय झालं?
इकडं बघा बघा, हे पुसून बघा, हे सगळं पुसून घेतले.
काय झालं? अय काय झालं?
हे पुसायला
4 दिवस आपलं टोटली फर्निचरच्या कामाला सुट्टी होती, कारण आपले फर्निचरवाले दादा नव्हते. आज आलेले आहेत. आता पहिल्यांदा किचन जोडायला घेतलेलं आहे.
ते पण पाहिजे दे.
<laughs> चिकन चिकन खाऊन ऊर्जा आली वाटतं.
पप्पा दवाखान्यात न्यायचं आहे.
डॉक्टर येतो म्हणलेले आहेत रे.
होय. पप्पा, ही एक साखर होती की.
तू त्याला बांधला का नाही सांग मला.
फिरून ना म्हणल्यावरती कोण.
फिरू दे. तो काय करतोय माहिती काय? तिथनं मामाच्या उडी मारतोय. आपलं गेट बंद असलं की वर का पळतोय माहिती काय? तेवढ्यासाठी पळतोय. त्याला बाहेर जायचं असलं की नाही, मामाच्या गॅलरीत जातोय आणि मामाच्या ह्याच्यातनं नाही खाली तराट.
अरे शेरू, एवढा आगाव झालास तू?
हुशार आहे की ह्यो.
विचार करायला लागले घेऊ का नको हिला, ही पण भाऊ खायला लागले.
दीदीने मारलं होय तुला, दीदीने मारलं होय म्हणून करते तुझी.
किती दिवस नखरं करून दाखवणार आहे काय माहिती.
बोलवते का काय?
आता घे बघ, बोलव दिदे. दिदे बोलव की ग.
बोलावं.
शेरू दीदीकडे जा.
केवढं मारलं हो?
आणि चार फटकं फक्त दिले आता खालती इथं पाठीवर.
कुठं? बरोबर.
पिलू ऐ ऐ ऐ य ग बाई य ये ग ये य ग बाई य ग य ग आई य.
दिवसाची सुरुवात भलेही आमची छान झाली, अगदी प्रसन्न वातावरणात, पण जो दिवसभराचा जो काय गोंधळ चालू होता ना तो खूप हे होता, डोक्याला ताप होता. नुसती रडारडी, रुसारुसी, फुगाफुगी हे सगळं चालूच होतं याच्यामध्ये. आणि हे कामाचा गोंधळ 4 दिवस आहे ना पूर्णपणे आपलं जे काम होतं ते बंद होतं, जसं मी आधी म्हणले तसं. आणि बघा आज आता शुक्रवार, वैभवलक्ष्मीची पूजाची मांडणी होती. अख्खा दिवस जो असतो तो आपण प्रसन्न घालवतो. आज हे सगळं पाठीमागं लागलेलं आणि बरोबर संध्याकाळच्या टायमिंगला हे सगळं आता बाहेर निघालेलं होतं, म्हणजे सगळा राडा. तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे या टायमिंगला, कारण आता मला पूजा वाचायची आहे. बघू शकता मांडले सगळं. आज आहे वैभवलक्ष्मीचा माझा चौथा शुक्रवार. घर सगळं टकाटक केलं, क्लीन केलं आतलं सगळं, पण किचन सांगू नका. ही आहे माझ्या किचनची अवस्था. कमेंट आल्या, तुमच्या सुतारदादाचा नंबर दे.
मी सांगतो तुम्हाला.
हा सांगतात त्यांनी. त्यांना सध्या कामाचा खूप लोड आहे, त्यांचं काम चांगलं असतं त्यामुळे त्यांना मागणी भरपूर आहे.
आणि धावपळ पळून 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 काम करते.
<laughs> त्यामुळं त्याच्याकडे हो दे, आपल्याच कामाला अजून किती महिना लागेल का आमच्या कामाला?
तुमच्या इथलं 2 दिवसात.
<laughs> 2 दिवसाचा उरलेलं
दात पाळतो एका बुक्कीत.
होय, उरलेलं. आम्ही जातो पूजा वाचायला. आज शेरूनं फार गोंधळ घातला. आज शेरूमध्ये सगळी येडी व्हायची बारी, सकाळी कोण खाईना पिईना, कारण शेरू हरकतच अशी करत होता ना. कमेंट आलती, किट्टू तुला 84 म्हणजे किती विचारत होती मग.
84, 84.
काय माहिती?
84 म्हणजे 84 ना. मग तुम्हाला विचारलं कसं मग कमेंट आलत्या काल व्हिडिओमध्ये परवाच्या.
पहिल्यापासून इंग्रजी मिडियमला आहे का? हा?
84 नाही, 1.5 म्हणजे किती विचारलं?
मराठी कळत नसणार.
दीड म्हणजे किती विचारलं होतं, पण एका मावशीला अडीच काय त्यामध्ये कळतं, अडीच वगैरे असं आपण घड्यात म्हणलो ना अडीच वाजलेले आहेत, तर ते अडीच म्हणजे किती म्हणतात?
अडीच अडीच.
अडीच नाही म्हणत आम्ही, 1:30, 2:30.
हा 1:30, 2:30 असं ते म्हणतात ते पोरं. पोरं कुठल्या ह्याला आहेत तर आपली इंग्लिश मिडियमला आहेत, सुरुवातीपासून आहेत. जसं मी जुन्या ह्याच्यामध्ये शेअर केलेलं आहे की आम्ही अशा कंडिशनवरती आलेलो होतो की आम्हाला चिवला LKG कशी तरी गेली, UKG पण कशी तर ढकलत नेली, पण ज्यावेळेला फर्स्टला ॲडमिशन घ्यायचं होतं त्यावेळेला आम्ही ठरलेलं मराठीमध्ये तिला काढून घालायची आणि आरूला LKGमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं त्यावेळेला आरूला मराठी मिडियमला असं ठरलेलं. पण तो एक टर्निंग पॉईंट चांगला आला आणि मग त्यांच्या शिक्षणाला कुठं प्रॉब्लेम आला नाही, म्हणून मग पुन्हा आम्ही चूज आहे तसंच ठेवलं. आरूला पण इंग्लिश मिडियमला घातलं. दोन्ही मुलं तेव्हापासून इंग्लिश मिडियमलाच आहेत.
बाबा तुळशी उगल्या, उगली तुळशी उगली, म्हणजे दोन गेल्या आणि एक आहे मोठी उगली. तुला वन दाखवायचा होता त्या तुळशींचा असा पूर्ण इथनं त्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात पूर्ण तुळशीचा अशा.
कसला?
मी बघितलेलं ग.
थांब, मी देतो त्याला.
कसा पकडून घेऊन चाललाय.
9पर्यंत काम चाललं. अजूनही किचन पूर्ण झालं नाही, त्यामुळे मी तुम्हाला डिटेल्समध्ये नाही दाखवलं. पूर्ण होऊ देत, उद्या दाखवते. त्याच्यानंतर मग मी छान असा गोडाचा नैवेद्य वगैरे बनवला, नैवेद्य दाखवला, कारण सगळा पसारा होता, मला बनवता आला नाही. तिथनं मग स्वयंपाक वगैरे यांचं चालूच होतं, ही रुसारुसी फुगाफुगी. फक्त एवढंच आहे आजच्या व्हिडिओमधून की प्रत्येकाच्या भावना बघा, प्रत्येकाची भावना जिथल्या तिथं बरोबर आहे. किटो सगळं प्रेमापोटी होतं, किटोला वाईट पण वाटत होतं, राग पण येत होता, प्लस दुःख पण होतं आणि शेरूचं राग पण होता, प्रेम पण होतं. असो, आता ज्या त्याचं त्याला माहीत. मी व्हिडिओचा एंड करते ताईंनो. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.